संविधान दिनाचे औचित्य साधून नगरपरिषद प्रशासनाच्या वतीनं मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज दिनांक 26/11/2025 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जीवराज डाफकर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी जयवंत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला. सदर मतदान जनजागृती कार्यक्रमाचे EVM मशीनचे डेमो शहरातील गौतम नगर, कृष्णानगर, जायकवाडी कॅम्प, मन्नाथ नगर, यज्ञभूमी परिसर 1 आणि 2 येथे राबवण्यात आला. यामध्ये शहरातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. यामध्ये महिला, वृद्ध, प्रथम वेळेस मतदान करणारा तरुण तरुणी, साक्षर, निरक्षर व अपंग व्यक्तींनी सुद्धा कार्यक्रमात भाग घेतला. सदर कार्यक्रमातील स्वीप प्रमुख श्रीमती अंजनाताई बिडगर, मास्टर ट्रेनर विठ्ठल चामे, शिवशंकर कल्पे, संकेत नालटे, जनार्दन बळवंते, पोलीस कर्मचारी कदम, एकनाथ साळवे, संतोष साळवे तसेच वाहन चालक संतोष फड इत्यादी कर्मचारी यांनी जनजागृती डेमो व मतदान जनजागृती कार्यक्रम राबवण्यास मोलाचे सहकार्य केले. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.